पालम तालुक्यातील रहाटी येथील ज्ञानोबा तुळशीराम ढगे यांच्या नावे घरकुल आले होते. त्याच्या घराचे बांधकाम शेवटच्या टप्प्यात चालू आहे. त्यांना घरकुलाचे 3 हप्ते मिळाले असून शेवटचे मस्तर बिलाचे हप्ते पडले नसल्याने ज्ञानोबा ढगे यांनी पालम पंचायत समिती येथे विचारणा केली असता पंचायत समितीमधून सांगण्यात आले की तुमच्या गावातील रोजगार सेवकांना विचारणा करा. त्यांना विचारले असता असे उत्तर मिळाले की तुमचे घरकुला क्लोज झाले आहे. त्यानंतर गटविकास अधिकारी पालम यांना दिनांक 23 सप्टेंबर रोजी तक्रार अर्ज दिला होता. मात्र आजपर्यंत राहिलेले हयोचे बिलाची रक्कम मिळाली नसल्याने दिनांक 6 ऑक्टोबर रोजी पालम तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. या निवेदनावर ज्ञानोबा ढगे, विलास ढगे, उमाजी लांडे डोणे रहाटी ता पालम यांचा स्वाक्षऱ्या आहेत.
मी संदीप ज्ञानोबा ढगे, राहणार रहाटी, तालुका पालम येथील रहिवासी असता माझ्या वडिलाच्या नावाने घरकुल आले आहे. त्या घरकुलाचे बांधकाम 70% झाले आहे व आम्हाला 3 हप्ते मिळाले. यानंतर आम्हाला चौथा हप्ता मस्टर बिल पडले नाही. याबाबत पालम पंचायत समिती विचारणा केली असता त्यांनी सांगितले की गावातील रोजगार सेवक विचारणा करा. रोजगार सेवकांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की घरकुल क्लोजिंग झाले आहे, तरी आम्हाला मस्टरचे चौथे बिल देण्यात यावे, नसता पालम तहसीलसमोर 6 ऑक्टोबर रोजी आमरण उपोषण करणार आहोत. याचे निवेदन मुख्य अधिकारी परभणी व तहसील कार्यालय पालम, पंचायत समिती यांना दिली आहे.